दिंडीमध्ये येण्याचा योग आला ते असे हरिभक्त परायण आमचे मित्र, जो आम्ही श्रमदान ग्रुप मिरजगाव या ठिकाणी रोज आमच्या संग असते, ज्यांनी आम्हाला वृक्षारोपण काय असतं त्याची वाट दाखवून दिली, असे हबप आटोळे महाराज, मेटे महाराज, आमच्या सोबत आलेले पुराणे सर, भवर सर आणि ज्यांची अतिशय उत्कृष्ट अशी फुगडी झाली ते असे आमचे नवीन महाराज सूरज महाराज बांगर, उपस्थित सर्वच. आज मला अतिशय आनंद होतो. मी पहिल्यांदाच दिंडीला चाललोय. पंढरपूरला बऱ्याच वेळेस गेलो, पण पाय पाय आतापर्यंत कधी गेलो नव्हतो. आम्हाला आटोळे सरांचा सहवास लाभला आणि आटोळे सरांनी आम्हाला, तुम्ही एक दिवस आमच्या संग चला. आता असं वाटतंय आता परत जाऊच नाही. जोपर्यंत एकादश होते असं वाटतं तिथेच राहावा, पण ते जमणार नाही. आज या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहेच आणि शिस्तबद्ध अशी दिंडी आपली वाहिरा गावातून निघत आहे आणि निघलेली आहे. गेल्या वर्षी मी आमचे मित्र बाळासाहेब मिसाळ पाटील यांच्या समेत आलतो. त्यावेळेस सरांची माझी अशी काही एवढी ओळख पण नव्हती, पण मधीच आलतो आणि भेटून गेलतो. अतिशय उत्साह असा हा दिंडीमध्ये असतो, हा मला पाहायला भेटला. रात्री समाधान महाराज यांनी अतिशय असे उत्कृष्ट असं कीर्तन केलं. त्यांचा आवाज एकदम चांगला, एकदम म्हणजे भावूक झालो, एकदम चांगलं वाटलं. आणि आत्ताच आमचे मित्र भवर महाराज यांनीही उत्कृष्ट असं प्रवचन केलं. मी माझ्या आमच्या सगळे सर्व श्रमदान ग्रुपच्या वतीने ह्या दिंडीला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या 17 तारखेच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
यानंतर.